नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे गुरुवार आणि हा व्लॉग जो आहे तो गुरुवारचा तुम्हाला शुक्रवार येत असतो, म्हणजे आदल्या दिवशीचा व्हिडिओ मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी पोस्ट करत असते. तर सकाळी सकाळी आज आता बघू शकताय घरातली जी कामं आहेत तर ती सुरू आहे. मी आधी इथे गॅसवरचा जो पण सगळा पसारा आहे तो आवरून घेते आहे. त्यानंतर मी इथे कचरा जो आहे तो सेग्रिगेट करते आहे. ओला वेगळा आणि सुका वेगळा असं दोघं वेगवेगळे कचरे करून बाहेर ठेवावा लागतो. आणि आज अमावस्या आहे तर मी दर अमावस्येला जे आहे घराची deep cleaning करत असते, तर तोच मी आता तुम्हाला पार्ट इथे दाखवणार आहे. वरतून माझं झाडून वगैरे झालेलं आहे. त्यानंतर आता मी इथे किचन वगैरे सगळं आवरून घेते आहे, साफ करून घेते आहे. आज पोळ्या नव्हत्या केलेल्या कारण की गुरुवार होता. अहोंना भगर पिठलं खाण्याचं मन झालं होतं, तर त्यांनी मला सांगितलं की आज पोळ्या नको करू, भगर पिठलं कर. त्याच्यामुळे आज पोळ्यांचा जो राडा आहे तर तो नाही आहे. आणि आर्यासाठी मी इथे सकाळी 2 धिरडे करून दिले होते, तर एक त्यातलं उरलेलं होतं, तेच मी आता काढून ठेवून दिलं. ती आल्यानंतर पुन्हा तिला गरम करून द्यायला. तिला भगर पिठलं नाही आवडत, ती एक तर भगरच खाते. तिला अजून तिखट वस्तू जी आहे तर ती खायला सुरुवात नाही केलेली. थोडंसं 1-2 मिरचीचं वगैरे खाते ती, बट जास्त स्पायसी गोष्टी ज्या आहेत मसाल्याच्या वगैरे तर ती नाही खात. त्यानंतर मी आता इथे सगळं भांड्यांमधलं जे आहे खरकटं वगैरे काढून ठेवते आहे. भांडे अजून थोड्या वेळाने निघणार आहेत, त्याच्यामुळे मी राहू दिले हे असेच, नाही तर आधी मला घासायचे होते, पण म्हटलं नको अजून थोडं निघतील भांडे, तर ते झाल्यानंतरच आपण एकखट्टी सगळे भांडे घासूया, कारण की मग परत परत दोन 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 भांडे घासायचं म्हटलं की मला पण थोडा कंटाळा येऊन जातो. बाकीच्या कामांना सगळा जो आहे उशीर होत जातो मग. तर मग मी भांडे असेच ठेवून दिले इथे सगळं त्याच्यातलं काढून व्यवस्थित पाणी टाकून त्याच्यामध्ये. त्यानंतर ओटा सगळा जो आहे तो साफ करून घेतला, मशीनची तयारी करून घेतली सगळी, व्हाईट कपडे कलरचे कपडे सगळे वेगळे वेगळे करून घेतले. त्यानंतर आपल्याला मी जे आहे आधी व्हाईटचं मशीन लावून घेतलं, कारण की व्हाईट कपडे आज बरेचसे होते, काल लावलेलं नव्हतं, म्हणजे मशीनची फक्त आता तयारी करून ठेवली. आणि माझी अंघोळ बाकी होती, कारण की अंघोळीच्या आधीच मी सगळी सफाई जी आहे ती करून घेते. मग पुन्हा कसं एकदा अंघोळ झाली की अंगावरती सगळी धूळ पडते, त्याच्यामुळे मी अंघोळीच्या आधीच सफाई करून घेते. त्यानंतर आता बाहेरचं झाडण्यासाठी येते बाई, पण ती खूप उशिरा येते आणि तोपर्यंत सगळी अंगणामध्ये धूळ वगैरे जमा होते, हवा खूप चालते आता सध्या, त्याच्यामुळे मी पण बाहेरचं सगळं जे आहे अंगण झाडून घेतलं. त्यानंतर तिथे भरून घेतला कचरा, कारण की मला आज रांगोळी काढायची होती. आज दिव्यांची अमावस्या आहे, म्हणजे दीप अमावस्या आहे, तर रांगोळीसुद्धा काढायची होती, म्हणून मी तिथे झाडून घेतलं. मग माझ्याकडे कामाला येणाऱ्या ताई ज्या आहेत तर त्यांना थोडंसं पुसून घ्यायला लावेल मी तिथून समोर, म्हणजे रांगोळीपुरतं. त्या मोस्टली बाहेरचं पुसत नाही, आपलं जे घरातलं असतात ते घरातलेच कामं करतात.
त्यानंतर मी गेले बाथरूम क्लिनिंगसाठी, कारण की आज मला मंथली क्लिनिंग करायची होती. तर आपण रोज फक्त थोडंसं वाईप करून घेत असतो आणि थोडंसंच घासत असतो. तर आज मला डीपली क्लिनिंग करायची होती बाथरूमची, त्याच्यामुळे मी आधी गेले जे सेकंडवाला बाथरूम आहे तिथे. तर मी इथे डस्टबिनसुद्धा धुवायला टाकलेला होता आज, कारण की दर 2-4 दिवसांनी डस्टबिन धुवावा लागतो, खराब होतो. आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडंसं जरी आपला ओला कचरा वगैरे जे असतो तो सांडला तर लगेच खराब होऊन जातो, त्याच्यामुळे डस्टबिन धुवून घेतला. त्याच्यानंतर सगळे नळ वगैरे जे आहे तर ते धुवून घेतले. तर ते मी असे रेड हार्पिक जे आहे आपलं त्याने धुवून काढते, जेणेकरून ते एकदम स्वच्छ निघतात. ब्ल्यू हार्पिक पण येतं, पण त्याने इतकं सारखं छान निघत नाही आपलं वॉशरूम जे असतं त्याच्या टाईल्स. तर मी रेड हार्पिकच वापरते, तर खूप छान निघतात त्याने. त्यानंतर हे बाथरूम जास्त वापरलं जात नाही, त्याच्यामुळे हे खराब होत नाही. तरीसुद्धा मी याला असं दर सॅटर्डेला मी म्हणजे धुवून काढत असते. तर आता याच्या भिंती वगैरे एवढ्या काही खराब झालेल्या नाही आहे. आणि इथे खारं पाणी असल्यामुळे सगळीकडे असे भांड्यांना वगैरे डाग पडतात, तर ते सुद्धा आपल्याला सगळे घासून घ्यावे लागतात दर 4-5 दिवसांनी किंवा विकली. तर मी विकलीच घासते, कारण की भांडे जे आहे माझे जास्त वापरल्या जात नाही, घंगाळा वगैरे आम्ही शॉवरच यूज करतो. तर ते घंगाळा फक्त असं आर्या जेव्हा छोटी होती तेव्हा माझ्या मम्मीने तिला घेतलेलं होतं ते आंघोळ करण्यासाठी, म्हणजे तिला टपात बसून आंघोळ घालायला. तर प्लास्टिकचा टप मी नाही घेतलेला, त्याच्यासाठी मी हा घंगाळा घेतलं होतं मम्मीकडनं. तर ते स्टीलचं आहे आणि आता खरं पाणी येतं माझ्या घरामध्ये, त्याच्यामुळे ते लगेच खराब होऊन जातं. तर त्यालासुद्धा असं दर 8-1 दिवसांनी मला घासून काढावं लागतं. वापरत नसलं तरी पण ठेवून द्यायचं म्हटलं तर परत काही ना काहीतरी कारण निघतं आणि मग ते काढावं लागतं. त्याच्यासाठी मी त्याला ठेवून दिलेलं नाही आहे. कधी आता पाऊस चालू असल्यामुळे सोलरचं पाणी येत नाही, तर पाणी आपल्याला गरम करावं लागतं, मग खाली बसून आंघोळ वगैरे करावी लागते. तर त्याच्यामुळे मग मी ते ठेवून नाही दिलं, तसंच राहू दिलं. आणि ही दुसरी जी बकेट आहे तर ती मला झाडांना पाणी टाकण्यासाठी, ताईंना पोछा मारण्यासाठी अशी उपयोगी पडत असते. आणि माझ्याकडे 2 अजून बकेट होत्या, पण मी त्या पाठवून दिल्या मम्मीकडे, कारण की शिफ्टिंगच्या वेळेस खूप भांडे होऊन जातात, खूप पसारा होतो आणि तिकडे पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे मम्मी म्हटली की मला हवे आहे, मला दुसऱ्या घेण्यापेक्षा तुझ्याकडं आहे एक्स्ट्रा तर त्याच देऊन टाक, माझं एका बकेटवरती काम होऊन जातं. आणि माझ्याकडे जास्त काही मी असे पाण्याचे भांडे गोळा करून ठेवलेले नाही, कारण की पुण्या मुंबईसारख्या सगळ्या शहरांमध्ये 24 तास पाणी असतं, असं पाणी भरून ठेवण्याची काही गरज पडत नाही. तरीसुद्धा पाण्याचा एक ड्रम वगैरे आहे माझ्याकडे, तो पण मी तुम्हाला कधीतरी दाखवेल. त्याच्यात मी आता सध्या भांडे भरून ठेवलेले आहे, पाण्याचा काहीच म्हणजे भरून ठेवण्याचा संबंध येत नाही नसल्यामुळे. त्यानंतर बघू शकता आता इथे माझे हे दोघे घासून पुसून झालेले आहे छान व्यवस्थित. त्यानंतर मी खालचे जे फ्लोअर आहे ते क्लीन करून घेतलेलं आहे सगळा.
मी bathroom clean करते आहे तोपर्यंत तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हाही व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर आता हे जे आहे बाहेरचं सिंक आहे तर ते मी इथे साफ करून घेतलेलं आहे. त्याच्यामधला पार्ट जो आहे तर तो स्किप होऊन गेला, म्हणजे कॅमेरा बंद पडून गेला होता. त्यानंतर हे जे आहे दुसरं वॉशरूम आहे आमचं अटॅचवालं, म्हणजे बेडरूमला अटॅच असलेलं हे वॉशरूम आहे. तर इथे वेस्टर्न टॉयलेट आहे आणि त्यामुळे हेच जास्त यूज केलं जातं, त्यामुळे हे जरा जास्त खराब होतं. आणि इथे क्षारचं पाणी असल्यामुळे तुम्ही माझ्या मागे बघू शकतायत की ती भिंतीवरती क्षार जे आहेत तर ते जमा झालेले आहेत. आम्ही शॉवरने आंघोळ करतो त्याच्यामुळे सगळे भिंतीवरती जे आहे क्षार जमा होऊन जातात त्याचे. त्यानंतर असं deep cleaning म्हटलं की असं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बारीकवाल्या सगळ्या साफ करायच्या असतात. तुम्ही बघू शकता इथे मी हे दुसरंवालं सिंकसुद्धा साफ करून घेतलेलं आहे. त्यानंतर भिंतीला सगळ्याकडे असं पाणी मारून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि आपला जो जॅक स्प्रे आहे तो सुद्धा साफ करून घेतलेला आहे. आपलं हँडवॉश वगैरे सगळ्याचे बॉटल वगैरे सगळं साफ करून घ्यायचं असतं. असं डस्टबिन साफ करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता मी टॉयलेटला छान घासून वगैरे घेते आहे. deep cleaning म्हटल्यानंतर पूर्ण deep cleaning झालं पाहिजे, कानाकोपरा जो आहे तो असा चकाकला पाहिजे असा माझा उद्देश असतो. तर इथे मी सगळं जे काही आहे आपल्या हातानेच करते आहे आणि पायात कुठली चप्पल वगैरे घातलेली नाही आहे, कारण की मला ते असं हातात ग्लव्ज वगैरे घालून पायात चप्पल घालून मला काम सुचतच नाही अजिबात. त्याच्यामुळे मला सवय जशी आहे तसेच मी हे सगळं करते आहे. आणि हे माझं घर आहे, म्हणजे आपलं घर आहे, तर आपल्या घरात काम करण्याची कुठली लाज. आणि तुम्ही जर फॉरेनर लोकं बघाल तर ते त्यांच्याकडे काही कामाला बायका नसतात किंवा काही नसतात, ते सगळे कामं जे आहेत ते स्वतः करतात. अगदी सुतारकाम, बांधकामसुद्धा ते स्वतःच्या हाताने करत असतात. तर आपण इंडियन लोकांनीच ती अशी मेंटॅलिटी ठेवलेली आहे की म्हणजे हे कामं यांचे आहेत, ते कामं त्यांचे आहेत, त्यांनी केले पाहिजे. तर असं काही नसतं, सगळे कामं सगळ्यांनी करायचे असतात. घरात ज्या वेळेला जे अवेलेबल असतील, ज्याला जे काम दिसेल त्याने ते करून घ्यायचं असतं. कधी कधी जेव्हा मला टाईम नसतो, काही नसतो, तेव्हा अहोसुद्धा हे सगळी सफाई जी आहे तर ते करतात. त्यांनासुद्धा हे काम, हेच काम नाही तर सगळेच कामं त्यांना आवडतात करायला. घरामध्ये बायकोला मदत करायला, बायकोला मदत केली म्हणजे बायकोचा बैल झाला असा अर्थ अजिबात नसतो त्याचा. गेले ते दिवस आता, म्हणजे अशी विचारसरणी ठेवणारे लोकं जे आहेत तर त्यांचे दिवस गेले आता. आता दोघंही वर्किंग असतात, दोघंही पैसा कमवतात, तर घरसुद्धा दोघांचं आहे, तर मग कामंसुद्धा दोघांनी केले पाहिजे. तर ते सुद्धा हे सगळे जे काम आहे तर ते करतात. पण आत्ता मला वेळ होता, त्यांना वेळ नाही आहे आणि आज मला deep cleaning करायची होती, म्हणून मग मी स्वतःच हे सगळे केले. जोपर्यंत मी स्वतः करत नाही तोपर्यंत मलासुद्धा शांती लाभत नाही की अरे इथं काहीतरी राहिलं, इथं काहीतरी कमी आहे. आणि आपले करण्यामध्ये आणि दुसऱ्यांच्या कोणाच्या करण्यामध्ये थोडासा फरक असतो. आपल्याला जसं हवं असतं तसं ती समोरची व्यक्ती करेलच असा अजिबात नसतं. त्याच्यामुळे आपल्याला जसं आवडतं तसं आपण स्वतः करून घ्यायचं असतं. त्यानंतर मी आता ह्या सगळ्या ज्या बॉटल वगैरे आहेत तर त्या सगळ्या साफ करून घेते आहे. त्याच्यावरती धूळ बसलेली असेल किंवा असं शॉवरने आंघोळ करतो, त्याच्यामुळे थोडं पाणी वगैरे उडतं, तर त्याचे डाग पडतात, तर ते सुद्धा मी छान इथे सगळे क्लीन करून घेत असते. हे रॅक जे आहे तर ते फिक्स झालेलं आहे, ते निघत नाही. मी काढण्याचा प्रयत्न केला पण ते निघालं नाही, म्हणून मी त्याला तसंच तिथल्या तिथे धुवून घेतलं. आणि त्यानंतर बाकीचं साबण वगैरे जे आहे ते सगळं व्यवस्थित करून ठेवलं. त्याच्यानंतर जे काही संपलेलं असेल, आपलं साबण संपलेली असेल, टिश्यू संपलेले असतील, पेस्ट संपलेली असेल, तर हे सगळं चेक करायचं आणि ते सगळं काढून ठेवायचं. हाच या डीप क्लिनिंगचा जो असतो उद्देश असतो. त्याच्यामुळे महिन्यातनं एकदा तरी आपल्याला डीप क्लिनिंग जी आहे ती करणं गरजेची असते. तर इथे थोडीशी तब्येत बरी नसल्यामुळे माझा आवाज तुम्हाला थोडा वेगळा येत असणार आहे. थोडंसं सर्दी झालेली आहे, पाऊस भरपूर चालू आहे इथे आणि ते आर्याला सर्दी झालेली होती, त्याच्यामुळे लगेच मला पण सर्दी झाली. घरात एकाला झाली की लगेच दुसऱ्याला होते, त्याच्यामुळे आवाज थोडासा माझा बसलेला आहे. उद्यापासून श्रावण सुरू असल्यामुळे मला सगळे घरातलं आज बेडशीट वगैरे सगळं काही बदलायचं होतं, पडदे जे आहे ते धुवून पुन्हा लावायचे होते. तर हे सगळी कामं जी आहेत तर ती मी नंतरून लगेच केलेली आहेत. ती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले नाही, कारण की फोनमध्ये ना मेमरी थोडीशी भरलेली आहे. व्हिडिओ जे आहे ते खूप शूट झालेले आहेत, पण तुम्हाला सेंड करणंच होऊ नाही लागले ते तब्येत ठीक नसल्यामुळे. तर ते सुद्धा मी तुमच्या सोबत लवकरच शेअर करणार आहे. तर जे बाकीची कामं केलेली आहेत ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. हा व्हिडिओ बराच मोठा होऊन गेलेला आहे ऑलरेडी. तर अशा प्रकारे मी खालचा फ्लोअर जो आहे तो पूर्ण क्लीन करून घेतला. त्यानंतर आपलं जे जॅक स्प्रे आहे त्याने पूर्ण असं धुवून काढते व्यवस्थित, जेणेकरून छान पाणी सगळीकडे पोहोचतं आणि सगळं एकदम फोर्सने पाणी येतं, तर ते सगळं असं छान व्यवस्थित निघतं. त्यानंतर असं भिंतीवरती पाणी मारून भिंतसुद्धा ओली करून घेतलेली आहे. फक्त माझ्याकडनं इथे एक म्हणजे काम जे आहे तर ते नाही झालेलं आहे, ते म्हणजे डबे जे आहेत तर ते मला थोडेसे क्लीन करायचे होते. जे जे संपलेले होते मी तितकेच क्लीन केले होते, जसे हाताला येतील तसे. तर ते काम जे आहे ते माझ्याकडनं नाही झालं आज. बाकी सगळी कामं जे जे ठरवली होती ती सगळी पूर्ण झालेली आहे आजच्या दिवसामध्ये. सकाळची सुरुवात तर ही क्लिनिंगपासूनच झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर थोड्या वेळाने लगेच ताई आल्या. माझं हे काम झाल्यानंतर अंघोळ म्हणजे झालीच होती जस्ट माझी, आणि लगेच ताई आल्या. मग ताई आल्यानंतर ताईंनी खालचं सगळं झाडून पुसून घेतलं आणि छान व्यवस्थित इतकं सुंदर वाटत होतं घर. त्याच्यानंतर देवपूजा, त्यानंतर दिव्यांची पूजा, तर ती पूजा मी प्रदोष काळामध्ये केलेली आहे संध्याकाळी. बट इतकं सुंदर दिसत होतं ना घर, त्याच्यासुद्धा तुम्हाला व्हिडिओ आता आपल्या चॅनलवरती येणारच आहे. त्याच्यामुळे प्लीज आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे बाकीचे जे आता श्रावण महिन्यातल्या पूजा असतील हे असतील ते सगळ्या तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर असं फ्लोअर छान क्लीन करून छान व्यवस्थित सगळं आवरून मी गेले पुढच्या कामाला. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हाही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच छानशा व्हिडिओमध्ये. आणि हो, दिव्यांची पूजासुद्धा मी खूप छान प्रकारे केलेली आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला उद्या लगेचच येईल, तर तोसुद्धा बघून घ्या तुम्ही, कारण की तो व्हिडिओ मी तुम्हाला आधी टाकेल आणि नंतरून क्लिनिंगचा व्हिडिओ टाकेल. तर चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.